सात तारीख आहे, सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर गणपती या टायमाला आपण बसवतोय. आज गणपतीची आपण स्थापना करतोय. तर आपल्या इथं छोट्या मुलांसाठी डी जे, हा छोट्या मुलांचा गाणे चालू आहे याच्यावरती. हा डी जे बघून घ्या. आणि हा ट्रक आहे, याच्यावरती गणपती बाप्पा आपले विराजमान होणार आहेत. तर आता याच्यावरती आता हे लागलेलं आहे, दोन्ही पण डी जे पण लागलेला आहे आणि ट्रक पण लागलेला आहे. बघून घ्या तुम्ही. याच्यावरती आता मस्तपैकी गाणे चालू आहे गणपती बाप्पाचे. कॉपीराईटमुळे हे गाणे वाजवू शकत नाही, याच्यावरती दाखवू शकत नाही, त्यामुळे मस्त आवाज आहे डीजेला. आणि हा आणि हे झाले डी जेवरती आता गाणे सुरू आहे. आणि ही शिवन्या आणि ही भा राजश्री गणपती बाप्पा पण आपण ट्रकवर बसवलेले आहेत आणि डी जे पण चालू आहे. ते वरती मोबाईल आहे, ते ब्लूटूथला कनेक्ट आहे. आणि हा देवांश आलेला. आता हे चाललं यांचं गाणे सुरू आहेत. आमच्या पप्पाने गणपती आणलाय आणलाय या गाण्यावरती हे खूप आनंद घेत आहेत. हे बघू शकतो मी आता हे मागं गणपती बाप्पा आहे, त्याच्यावर खाली ट्रक आहे, ट्रकवरती गणपती बाप्पा आपण बसवलेले आहेत आणि हे त्यांचं नान चाललेलं आहे. आता हे गण आपण जवळ आलेलं आहे, आता घराजवळ घराजवळ आलेलं आता घराती आता वट्यावरती आहे हे गणपती बाप्पा. आपण इथं आले जवळ. इथं मस्तपैकी आता गणपती बाप्पा आता मध्ये घेतो आपण दरवाजातून. इथं पूजा आहे गणपती बाप्पाची. उ गणपती बाप्पाच्या डोक्यावरती, देवांच्या डोक्यावरती आता गणपती बाप्पा आहे. आणि गणपती भोल्याच्या आता हे शिवन्या तिची बहीण शिवन्या त्याचे पाय धुतीये. आणि हे परंपरेने चालत आलेलं आहे आणि संस्कृतीला शोभेला असंच हे करतायत. आता हे ग भोल्याला देवांशला आता झालेलं आहे पूजन. आता मी पण थांबलेलो, माझ्या हातात आता गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि आम्ही फोटोशूट केलेली इथं काही.
मी ना घेऊ.
आणि शिवान्या बघा कशी लाजती आहे, मटकती आहे. आणि हे देवांशने आता गणपती बाप्पाला मध्ये आणलेलं आहे आता डेकोरेशनच्या जागी. आता आम्ही छानपैकी डेकोरेशन केलेलं आहे, बघून घ्या तुम्ही डेकोरेशन. गणपती बाप्पाचं हे डेकोरेशन आहे. आवडलं ना तुम्हाला? ही सोनू आहे, ही देवांची आणि भोल्याची मम्मी. यांनी आता गणपती बाप्पा विसर्जन केले आहे. भोल्याचे बाबा म्हणजेच माझे वडील. आता यांनी सगळ्यांनी गणपती बाप्पा खाली ठेवलेले आहेत पूजा करण्यासाठी. तिथून आता वरती जाणार ते, आता गणपती बाप्पा तिथं स्थापन करणार आहेत. सध्या इथं आता जी प्रोसेस आहे ती कंप्लीट केल्या जाते. बाप्पाला गंध वगैरे, फूल, दुर्वा वगैरे वाहत आहेत खालीच.
गणपती बाप्पा आता शिवन्या बघा कसं मटकते गणपती बाप्पा आले तर. देवांश बघा, देवांश लय शांत आहे आज. आता हे दोघांनी उचललेले बाप्पांना आणि बाप्पांच्या जिथं आपण जागा केलेली आहे मस्त, तिथं वरती स्वस्तिक काढलेलं आहे खाली गणपती बाप्पाच्या. उचललेलं आहे बोल देवांशने. आता आता तिथं विराजमान करतोय देवांश आणि मी पण तिथं हे ठेवलेलं आहे. आता इथं बाप्पाच्या झाले विराजमान झालेलं आपलं गणपती बाप्पा मोरया डेकोरेशन.